नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी हवामान अभ्यासक नेता जाऊन आपण पाहणार होतो 25 एप्रिलचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. आज सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट जमीननुसार जर पाहिलं तर वेस्टर्न डिस्टर्बन्स हा येणाऱ्या 24 तासामध्ये जम्मू काश्मीर या ठिकाणी दाखल होईल. याचबरोबर Maharashtra तील आज दिवसभरापासून तापमानामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये तुरळक पावसाचा सरीही आपल्याला आज दिवसभरामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता व तापमानामध्ये हलकीशी वाढ आजपासून आपल्याला पाहायला मिळेल. मागील 8 ते 10 दिवसापासून राज्यात विविध भागामध्ये गारांचा पाऊस पडला. याचबरोबर काही विजेच्या कडकडाट मुसळधारही पाऊस पडला. आता या पावसामध्ये थोडी खंड पडण्याची शक्यता आहे. त्याच्या परत पुढच्या महिन्यामध्ये 5 मे ते 6 मेपासून परत एकदा अवकाळी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. आज दिवसभर आणि आज संध्याकाळपर्यंत पावसाचा विचार जर केला तर नंदुरबारमध्ये भडगाव, याचबरोबर शहादा हा उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्ये 1-2 ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. याचबरोबर जळगाव, एरंडोल, आमनेर, याचबरोबर जळगाव, जामोद, भुसावळ, जामनेर तसेच पाचोरा, भडगाव या भागामध्ये 1-2 ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, 1-2 ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर रावेरमध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर म्हणजे कन्नड, सिल्लोड, भोकरदन, सोडगाव या भागामध्येही 1-2 ठिकाणी लाईट rain व काही ठिकाणी मॉडरेट rain होण्याची शक्यता आहे. याचबरोबर जालनाचा विचार केला, जालनामधील जालना तसेच अंबड या भागामध्ये 1-2 ठिकाणी विजेच्या कडकडाटीत पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भातील बुलढाण्याचा उत्तर भाग, अकोल्याचा उत्तर भाग आणि अमरावतीचा जो चिखलदरा धरणे हा जो भाग आहे, हा पट्टा या भागामध्येही 1-2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर धाराशिवमधील कळंब, भूम तसेच परांडा, याचबरोबर सोलापूरमध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, माहोळ आणि सोलापूर या व बार्शीचा दक्षिण भाग या भागामध्येही 1-2 ठिकाणी हलक्या स्वरूप पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच माढा आणि करमाळा याही भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता, जास्त पावसाची शक्यता मात्र कमी आहे. याचबरोबर साताराचा विचार केला, सातारामध्ये वाई, मेढा, महाबळेश्वर या भागामध्ये 1-2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच पुण्यामध्ये जुन्नर, खेड, याचबरोबर लोणावळा आणि खंडाळा तसेच राजगुरुनगरचा वडगावचा भाग असेल, या भागामध्ये 1-2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. बाकी संपूर्ण राज्यामध्ये वातावरण हे स्वच्छ आणि कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. दिवसभरात तापमानामध्ये आता अजून वाढ होणार आहे. तापमानाचा विचार जर केला, तापमान गडचिरोली, चंद्रपूरचा दक्षिण भाग या भागामध्ये सर्वाधिक तापमान राहू शकतं. या ठिकाणी 40 ते 42 व काही भागामध्ये 43 डिग्री तापमान जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर लातूर, धाराशिव, बीड तसेच पश्चिम Maharashtra तील सोलापूर, अहमदनगरचा जो दक्षिण भाग आहे या भागामध्येही 40 ते 42 डिग्री तापमानाची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भामध्ये यवतमाळ, वर्धा, नागपूर, गडचिरोली तसेच चंद्रपूरचा उत्तरेकडील भाग असेल, भंडारा, गोंदिया, अमरावती या भागाचा विचार केला तर 36 ते 38, व अकोला, याचबरोबर बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, याचबरोबर अहमदनगर आणि सांगली, सातारा आणि पुण्याचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये 38 ते 40 डिग्री तापमानाची शक्यता आहे. याही भागामध्ये हळूहळू तापमानामध्ये वाढ होणार आहे. याचबरोबर संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल याच्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिकचा पश्चिम भाग असेल, याचबरोबर ठाणे, रायगड, कोकण, रायगड, याचबरोबर रत्नागिरीचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये 36 ते 38 डिग्री आणि संपूर्ण कोकण किनारपट्टी जर पाहिले मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण, याचबरोबर दापोली, गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूर, याचबरोबर सिंधुदुर्ग या भागामध्ये विचार केला तर 34 ते 36 डिग्री तापमानाची शक्यता. या भागामध्ये टेम्परेचर नाही, मात्र उमस खूप जास्त आहे, आर्द्रता खूप जास्त आहे, त्यामुळे त्या व ह्युमिडिटीची लेवल जी आहे ती अतिशय जास्त प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. यामुळे या भागामध्ये उकाडा जास्त जाणवण्याची शक्यता आहे. तर हे होतं आज दिवसभराचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.